नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अख्ख्या लाल मिरची, सुक्या लाल मिरचींची वांग बटाटा रस्सा भाजी किंवा शाक भाजी. यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, चला तर पाहूया. मी इथे पाव किलो वांगे घेतलेत. वांगे अशी काटेरी वांगी घेतली आहेत. काटेरी वांगी छान लागतात खायला. आणि पाव किलो एवढे बटाटे, तर बटाट्याची साल मी काढणार नाहीये, स्वच्छ धुवून मग चिरणार आहे. आणि मी इथे बेरडी मिरची घेतली आहे, अख्खी सुकी लाल बेरडी मिरची, अर्धी बेरडी मिरची आणि अर्धी गावरान मिरची. त्यासाठी धने घेतले आहेत 2 चमचे, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आहेत, लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत आणि पाव इंच एवढं अद्रक घेतले, कारण आपण लाल मिरची वापरतोय अख्खी म्हणून अद्रक थोडेच घेतले. जिरे घेतले अर्धा चमचा, थोडासा गरम मसाला घेतला आहे, मीठ आणि हळद घेतली आहे आणि कढीपत्त्याची 4 ते 5 पानं, मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. हा सर्व मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. हा मसाला जर पाट्यावर वाटला तर खूप मस्त अशी भाजी होते. ही रेसिपी माझी आजीची आहे, आई आजीची, कारण ही भाजी खूप मस्त वांगे बटाट्याची सुकी भाजी तर खूपच छान होते, पण थोडासा मी रस्सा बनवणार आहे. तर आपण बारीक असा मसाला वाटून घेतला आहे आणि वांगेही मी लांब चिरून घेतले आहेत, मीठ टाकून पाण्यात ठेवले. आता गॅसवर कढई ठेवली, तेल गरम करून घेतले आणि त्यावर मोहरी टाकली. मोहरी चांगली फुटली की हा मसाला टाकून घेऊया. तर सर्व मसाला मी इथे टाकून घेतला आहे. मसाला आपल्याला मध्यम ते लो आचेवर खूप असा परतवायचा आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. थोडासा परतवण्यात आला की मग यामध्ये टाकायचा कढीपत्त्याची पानं आणि गरम मसाला, किंवा तुम्ही साठवणीचा मसाला वापरू शकता तुमच्याकडे जो आहे तो. तर गरम मसाला मी इथे कमीच घेतला आहे, कारण आपण अख्खी लाल सुकी मिरची, अद्रक वापरतोय म्हणून. आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती होता आणि किती झाला, आणि आता तेलही सुटले चांगलं. यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यात मी एक कपभर असं पाणी टाकून घेतलं, अर्धा कप एवढं, आणि तेही मसाल्याच्या वाटणातलं टाकून घेतलंय. आणि आता टाकलंय वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडी आणि मसाला एकजीव करायचा. हा मसाला चांगला वांग्यात कोट झाला पाहिजे, व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. सर्व मसाला वांगे बटाट्याच्या फोडींना लागला पाहिजे. आणि आता यावर 2 ते 2.5-3 मिनिटं एवढं झाकण ठेवायचं. चेक करून बघूया. तुम्ही पाहू शकता किती मस्त जे आपण अर्धा कप एवढं वाटणातलं पाणी टाकलं होतं तेही आटलं आहे, मस्त तेल सुटले, म्हणजे मसाला चांगला शिजला आहे आणि वांग्यात बटाट्यात थोडासा असा मुरला आहे.
तर अर्धी वांगी बटाटे आपली इथे शिजली आहेत. 40 ते 50% एवढे वांगे शिजले. आता यामध्ये टाकूया गरम पाणी आणि हवा तेवढा रस्सा आपण करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि आपल्याला जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढा आपण रस्सा करून घ्यायचा. तर थोडंसं मला कमी वाटतंय रस्सा, म्हणून थोडंसं अजून मी एक कप भरून गरम पाणी टाकून घेतलं. तर यावर आता थोडीशी उकळी फुटण्याची वाट बघूया. उकळी आली आणि मग टाकूया चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करूया आणि कढईमध्ये असा चमचा ठेवून अर्धवट झाकण ठेवून एक लो आचेवर याला शिजू द्यायचं. 6 ते 7 मिनिटानंतर चेक करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता वांगी आपली मस्त अशी शिजली आहेत आणि तर्रीही छान आली आहे. गॅस बंद करूया. गरमागरम वांग बटाटा रस्सा भाजी सर्व करूया बाजरीच्या भाकरीसोबत. खायलाही खूप चटकदार अशी ही भाजी लागते आणि खूप झणझणीत आणि टेस्टी अशी हा रस्सा होतो. आजींची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका झणझणीत नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.